स्वयंपाकाची सिरीज करताना दोन व्हिडिओ याआधी आपण पाहिले. यानंतरचा व्हिडिओ म्हणजे पोळी कशी करायची. पोळी करताना पोळीचा आकार जरी वेगवेगळ्या देशांच्या नकाशासारखा आला तरी चालेल, पण ती पोळी मऊसूत आणि टंब फुगलेलीच झाली पाहिजे. यासाठीच आजचा हा व्हिडिओ. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला पोळी कशी बनवायची ते सांगणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कणिक ही चाळून घेतली आणि ही मापं आपण सगळी मेजरिंग कपाने घेतोय. इथे तुम्ही वाटीचं प्रमाण घेतलं तरीही चालेल. इथे आपण तीन कप कणिक ही मोजून घेतली आहे. अगदी हलकंसं प्रेस करून कणिक ही या मेजरिंग कपाने मोजून घेतली. कणिक मोजून झाली की त्याच मेजरिंग कपामध्ये आपण एक कपभर पाणी घेतलं. पण कणकेत पाणी घालण्याच्या आधी कणकेमध्ये आपण थोडंसं मीठ घातलं, यामुळे ही पोळीची चव छान लागते, पोळी मऊही होते. आता इथे कणिक भिजवताना आपल्याला किती पाणी लागेल हे आपण व्हिडिओमध्ये सगळ्यात शेवटी बघणार आहोत. छोट्या छोट्या टिप्सही बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण कणिक भिजवताना अगदी सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून ही कणिक आपण ओलसर करून घेतली आणि कणिक आपण इथे परातीत भिजवण्याच्या ऐवजी खोलगट स्टीलच्या टोपल्यामध्ये भिजवून घेऊयात. यामुळे कणिक लवकर तर भिजली जातेच, त्याचबरोबर कणिक सगळ्या ताटामध्ये पसरलीही जात नाही. त्यामुळे कणिक भिजवायला अगदी वेळही कमी लागतो आणि सोपंही वाटतं. ही कणिक भिजवून झाली आहे. थोडं थोडं पाणी करून ही कणकेचा गोळा आपण छान भिजवून घेतला आहे. आता हा कणकेचा गोळा मऊसूत होण्यासाठी याला आपण थोडंसं तेलही लावूयात आणि कणिक छान मळून घेऊयात तेलामध्ये. तेलामध्ये कणिक मळून झाली की बाजूचं राहिलेलं पीठ किंवा ही चिटकलेली कणिक कशी काढायची, तर हाताच्या बोटांनी काढण्याच्या ऐवजी यावरती आपण थोडंसं कोरडं पीठ लावूयात आणि ही कणकेला ही कोरडं पीठ चोळून घेऊयात. त्यामुळे टोपल्याला लागलेली कणिक वाळणारही नाही आणि वायाही जाणार नाही. त्यामुळे कोरडं पीठ चोळून घेतलं आणि ही कणकेला आपण यामध्ये मिक्स करून घेतलं. इथं आपलं ही कणिक छान मळून झाली, अगदी मऊसूत कणिक इथे मळून झाली आहे. इथे आपण तेलाचा हात लावला आणि कणिक छान मळून घेतली. आता ही कणिक झाकून ठेवूयात. यामुळे झाकल्यामुळे कणिक छान दहा ते पंधरा मिनटं मुरवल्यानंतर पोळी अगदी मऊसूत येते. बरं, यावरती झाकण कसं ठेवायचं, तर कणकेला थोडंही वारं लागणार नाही असं झाकण इथे आपण ठेवून कणिक ही दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. त्यामुळे कणिक भिजवल्यानंतर जर समजा त्यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी वाटत असेल तर कणिक ही पाणी पिऊन घेते, कणिक छान मुरली जाते, यामुळे पोळी मऊसूत येते. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी पोळी करत असाल तरीसुद्धा दहा ते पंधरा मिनिट ही कणिक मुरवल्यामुळे पोळी अगदी मऊसूत येते. बरं, आपण इथे पहिल्यांदा पोळी करतोय आणि ती पोळी घडीची म्हणल्यानंतर थोडंसं अवघड जातं, तर इथे आपण दोनच पदरं असलेली पोळी तयार करून घेऊयात. इथे आपण कणकेचा गोळा छोटूसा घेतला, अगदी लाडवा एवढा.
याला हातावरती छान मळून घेतलं. मळल्यानंतर याला ओल आकारामध्ये लाटून घेतलं. तेल लावलं, थोडंसं पीठही यावरती घालून घेतलं. मधून याला थोडंसं पिंच करून घेतलं आणि हे दोन्हीही भाग एकसारखे करून घेतले आणि एकावर एक ठेवून छान परत तळ हाताने याला छान दाबून घेतलं. कडा दाबल्यामुळे हा उंडा गोलसरच राहिला, त्यामुळे तुमची पोळी नक्की गोल येणार. आता हा उंडा लाटायचा कसा, तर ह्याला आपण पिठामध्ये बुडवून घेतलं आणि हलक्या हाताने याला आपण लाटून घेऊयात. पीठही पोळी लाटताना अगदी थोडंसंच वापरायचं, नाहीतर पोळी करपलीही जाते आणि तव्यालाही चिटक चिटकते. ही पोळी लाटताना पोळपाटामधल्या शेवटच्या कडामध्ये आणि पोळीमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, म्हणजे आपल्याला समजतं की पोळी एकसारखी लाटली गेली की नाही. त्याहीपेक्षा पोळी लाटताना थोडासा हात फिरवून घेतला, हातावर घेतली, उलटसुलट केली की आपल्याला समजतं की पोळी कुठे जाड आणि कुठे पातळ झाली. कणकेच्या उंड्यावरती लोटाळणं अगदी अलगद फिरवायचं आणि तेही लोटाळणं गोल गोल करून फिरवायचं, म्हणजे पोळी तर गोल येते, सगळीकडून एकसारखी लाटलीही जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कणिक भिजवल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं तिला भिजायला वेळ द्यायचा. कणिक छान मुरली गेली की कणिक ही मऊसूत होते. कणिक छान भिजल्यामुळे एक तर पोळी लाटायलाही वेळ लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पोळीवरती लाटताना जर जोर द्यावा लागला तर पोळी कधीही फुगत नाही. त्यामुळे मऊशार कणिक मळून घ्यायची, दहा ते पंधरा मिनटं ह्याला रेस्ट करायला द्यायची आणि मगच पोळी लाटायला घ्यायची. इथे आपली पोळी लाटून झाली आहे. सुरुवातीला भीती वाटते की तव्याला पोळी चिटकेल की काय, त्यामुळे अगदी उलथण्याने थोडंसं तेल तव्यावरती घालून घ्यायचं आणि गरम झालेल्या तव्यावरती ही लाटून घेतलेली पोळी घालायची. सुरुवातीला पोळी हाताने उलटता येत नाही, त्यामुळे उलथण्याने ह्याला सोडून घ्यायचं तव्यापासनं आणि उलटं उलथणं करून ही पोळी उलटसुलट करून भाजून घ्यायची. तुम्हाला जर हाताने तेल लावायची भीती वाटत असेल, उलथणं तेलाच्या वाटीमध्ये बुडवायचं आणि एक ते दोन वेळेला करून या पोळीला सगळीकडून तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेलही पोळीला जास्ती लागत नाही आणि हाताला चटके बसायची भीती वाटत नाही. उलटसुलट करून ही पोळी आपण छान भाजून घेतली आहे, टंबही फुगली आहे. दुसरी पोळी भाजताना छोटूसा उंडा परत एकदा काढून घेतला पोळपाटावरती आणि हाताने ह्याला छान मळून घेतलं आणि दुसरीही पोळी छान लाटून घेतली. दुसरीही पोळी छान टंब फुगली आहे. आता पोळीमधली हवा काढल्यामुळे काय होतं, तर पोळीमधली हवा काढल्यामुळे पोळी छान मऊशार राहते. त्याचबरोबर जिथे हवा गेलेली नसेल, म्हणजे पोळी फुगलेली नसेल, अशा ठिकाणी ही हवा आपसुकच जाते, त्यामुळे पोळीची पदरं सुटली जातात आणि ही पोळी ताटात वाढल्यानंतर आणि पोळी खाताना याची गरम वाफही हातावर येत नाही. अशा या मऊशार पोळ्या करण्यासाठी फक्त आपल्याला एक कप आणि वरती वन फोर्थ कप पाणी लागलं आणि इथे ह्या पोळ्या बारा झाल्या आहेत. जवळपास पाच ते सहा माणसाला या पोळ्या आरामात पुरतात. मग पहिल्यांदा जरी पोळी करत असाल तरी अजिबात घाबरू नका आणि तुमची पोळी मऊशार झाली की नाही हे कळवायलाही विसरू नका.